पंढरपूरमध्ये प्रशांत आराध्य यांच्या अध्यक्षतेखाली पंढरपूर पत्रकार संरक्षण समितीची बैठक पत्रकार भवन येथे आयोजित करण्यात आलेली होती. यामध्ये 2025 ते 26 या सालातील नूतन पदाधिकाऱ्यांच्या समितीचे मार्गदर्शक अशोक गोडगे, नंदकुमार देशपांडे व पत्रकार संरक्षण समितीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष भगवानराव वानखेडे यांच्या प्रमुख उपस्थितीत निवडी करण्यात आल्या. यावेळी शहराध्यक्षपदी SP न्यूजचे संपादक हुसेन नदाफ, तर तालुकाध्यक्षपदी दैनिक दिव्य मराठीचे लक्ष्मण जाधव, उपाध्यक्षपदी साप्ताहिक धन्यवादचे कार्यकारी संपादक विक्रम कदम, तर तालुका उपाध्यक्षपदी साप्ताहिक राष्ट्र युवा चेतनाचे जैनुद्दीन मुलानी, कार्याध्यक्षपदी शोध न्यूजचे अनिल सोनवणे यांच्या निवडी करण्यात आल्या. तसेच सचिवपदी प्रकाश सरताळे, सहसचिव मुकुंद माने देशमुख, तर खजिनदारपदी संजय हेगडे, तर प्रसिद्धी प्रमुखपदी शंकरराव पवार यांच्या निवडी करण्यात आल्या. या निवडीनंतर सर्व नूतन पदाधिकारी यांच्यासह संघटनेतील सर्वांचे सत्कार करण्यात आले होते. यावेळी पत्रकार संरक्षण समितीचे सदस्य ज्येष्ठ संपादक शंकरराव कदम, माजी अध्यक्ष श्रीकांत कसबे, गौतम जाधव, तसेच माजी अध्यक्ष यशवंत कुंभार व माजी अध्यक्ष जाकीर नदाफ, सागर सोनवणे, तसेच अमोल कुलकर्णी, भारत शिंदे, सचिन दळवी, तसेच मिलिंद गायकवाड, उमेश टोमके व डॉक्टर DD Patole व डॉक्टर राजेश फडी आदी मान्यवर उपस्थित होते.